Hello friends, welcome to my YouTube channel. तर या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी आज व्लॉग अपलोड करते. तर काय कारण आहे की मी एवढे दिवस व्हिडिओ रेग्युलर टाकले नाही, तर ते मी सांगणारच आहे. काय गोष्ट आहे, काय आनंदाची बातमी आहे ते सांगणारच आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि यापुढे असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत येणार आहेत. तर मार्गशीर्षच्या गुरुवारचा आज माझा दुसरा गुरुवार होता. सो मी सकाळी आधी उठून झाडू पोछा केला, नंतर अंघोळ वगैरे आवरून सर्व थोडं सोफा वगैरे छान आवरून क्लीन करून घेतलं सर्व आणि मग देवपूजा करते. तर देवपूजा झाल्यानंतर मग मी माझी पूजेची मांडणी करणार होते. तर आता मी देवपूजा करून घेते. तर खूप दिवसांपासून म्हणजे जवळपास एक महिन्यापासून व्हिडिओ आले नाही रेग्युलर आणि गावचेसुद्धा व्हिडिओज मी पूर्ण अपलोड केले नाही. तर याचं कारण आहे, खूप मोठं कारण आहे आणि ते तुम्हाला समजल्यावर तुम्हालासुद्धा कळेल की मी का व्हिडिओ अपलोड नाही केले रेग्युलर. तर मी म्हटलं आजचा दिवसासारखा शुभ दिवस नसू शकतो जे माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत ही गोष्ट शेअर करण्यासाठी. सो आज गुरुवारचा माझा गुरुवारचे मार्गशीर्षचा माझा दुसरा गुरुवार होता. सो मी आज ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. ॲक्च्युली मी मागच्या गुरुवारीच ठरवलं होतं की या गुरुवारीच तुमच्यासोबत व्हिडिओ अपलोड करेन आणि तो शेअर करेन. बट त्या दिवशी आम्हाला एका ठिकाणी पूजेला जायचं होतं. सो त्या दिवशी मला जमलं नाही व्हिडिओ शूट करायला वगैरे, म्हणून दुसऱ्या गुरुवारचा व्हिडिओ मी शूट केला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी आता पूजेची मांडणी करून घेते माझ्या. तर मी असा टेबलच ठेवला आहे पूजेसाठी. मागच्या गुरुवारीसुद्धा टेबलच यूज केला होता. चौरंग ॲक्च्युली खराब झाला होता, सो मी तो खराब म्हणजे त्याचं वरचं पूर्ण निघून गेलेलं होतं, तर ते टुचायची भीती होती त्याची, लाकूड जे निघालं होतं, तर मी तो देऊन दिला. हाऊसकीपिंगवाले जे येतात त्यांना देऊन दिला तो. आणि आता चौरंग अजून मला घ्यायचा आहे, सो मी टेबलावरच पूजा मांडली माझी. तर मी अगदी साध्या सिंपल पद्धतीने पूजा मांडते. कळस ठेवते, देवीचा फोटो ठेवते, त्याला फुलहार, सुपारीचा गणपती बनवते, सुपारीचा गणपती ठेवते आणि नैवेद्य म्हणून मी ठेवते केळी आणि साखर असं. तर तुम्ही बघू शकतात किती साध्या प्रकारे मी पूजा मांडलेली आहे आणि मी पूजा करून घेते अशा प्रकारेच पूजा मांडल्यानंतर. तर गोष्ट अशी आहे की गुड न्यूज आहे. तर we are expecting our second child actually. So त्याचमुळे एवढे दिवस व्हिडिओ आले नाही, कारण आधीचे सुरुवातीचे काही दिवस मला खूप त्रास झाला, तर मी व्हिडिओ शूटच नाही करू शकले आणि त्यात आजारी पण होते, तर व्हिडिओ शूट नाही करू शकले. तर आणि त्रास वगैरे तुम्हाला कळतच असेल की कसा त्रास वगैरे असतो, तर मला खूप त्रास झाला पहिले 3 महिने. तर हरकत नाही म्हणूनच मी व्हिडिओ अपलोड नाही केले, पण आता रेग्युलर व्हिडिओ तुमच्यासोबत येणार आहे, कारण आता माझी थर्ड म्हणजे फोर्थ मंथ संपलेला आहे. सो आता फिफ्थ मंथ सुरू झाला आणि आता माझा त्राससुद्धा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर यापुढे रेग्युलर व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझे. मी डेलीमध्ये काय काय खाते काय नाही वगैरे सर्व, प्रेग्नन्सीमध्ये काय खाते त्याचे व्हिडिओ. तर मी इथं बनवली आहे कच्च्या केळीची भाकरी माझ्यासाठी आणि त्याच्यासोबत दही खाणार होते.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि यापुढे असे छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ नक्की डेली बघत जा.
तर ॲक्च्युली गणपतीमध्येच मला गणपतीच्या
शेवटी शेवटीच गोष्ट कळाली. सो त्यानंतर थोडं त्रास वगैरे व्हायला लागला, म्हणून मग व्हिडिओ अपलोड नाही करता आले रेग्युलर. तर चला फ्रेंड्स, आता माझी कच्च्या केळीची भाकरीसुद्धा रेडी आहे, दही रेडी आहे आणि मी आता माझा फराळ करून घेणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.